श्री दत्त संप्रदाय, श्रीनाथ संप्रदाय आणि श्रीभागवत वारकरी संप्रदायाचे अध्वर्यू थोर योगीराज आणि स्वातंत्र्य सेनानी परमपूज्य सद्गुरू श्री श्रीपाद दत्तात्रेय उपाख्य मामासाहेब देशपांडे महाराज हे 20व्या शतकातील एक महान सत्पुरुष होते.
श्री गुरवे नमः.
महासिद्ध योग्यांचेही अनभिषिक्त सम्राट असणाऱ्या परमपूज्य श्री मामांचे जीवनचरित्र कडक तपाचरण, अविचल वैराग्य, अपार सद्गुरु भक्ती आणि अद्भुत चमत्कारांनी सजलेले विलक्षण असे आहे. साधकांना साधना मार्गावर अग्रेसर करणारे, अत्यंत बोधप्रद असणारे हे दिव्य जीवनदर्शन मनपूर्वक पाहून अभ्यासून आपण सारे धन्य होऊया. पंचम दत्तावतार श्रीमद वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांच्या कृपेने आणि अंशाने आषाढ शुद्ध द्वितीया दिनांक 25 जून 1914 रोजी परमपूज्य श्री मामांचा जन्म झाला. देशपांडे घराणे मोठे तालेवार नसरापूरचे वतनदार होते. परमपूज्य श्री मामांचे पिताश्री परमपूज्य श्री दत्तोपंत हे अत्यंत सात्विक, धार्मिक आणि शिस्तप्रिय होते. त्यांच्यावर श्रीमद टेंबे स्वामी महाराजांनी कृपानुग्रह केलेला होता. परमपूज्य श्री मामांच्या मातोश्री पार्वती देवी देखील अत्यंत सालस, सज्जन, प्रेमळ आणि खंबीर स्वभावाच्या विलक्षण अधिकारी होत्या. त्यांच्यावर अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांचे पूर्ण कृपाछत्र होते. या सत्शील साधुतुल्य दाम्पत्याने बालपणी परमपूज्य श्री मामांवर उत्तम संस्कार केले. वडिलांच्या अकाली देहत्यागानंतर सुरू झालेल्या संकट परंपरांमुळे खचून न जाता मातोश्रींनी धीराने परिस्थिती हाताळली. त्या पुण्यात राहू लागल्या. परंतु या अडचणींमुळे परमपूज्य श्री मामांना अत्यंत हुशार असूनही शिक्षण अर्धवट सोडून पोटा पाण्यासाठी नोकरी पत्करावी लागली. परमपूज्य श्री मामांचा पिंड जात्याच आध्यात्मिक होता. त्यावर तसेच पारमार्थिक संस्कार करून एवढा थोर लोकोत्तर सत्पुरुष निर्माण करण्याचे सर्व श्रेय मातोश्री पार्वती देवींना जाते.
प्रेम सद्गुरुराया.
तरुणपणी परमपूज्य श्री मामा स्वातंत्र्याचे अग्रणी सैनिक होते. असहकार, चले जाओ इत्यादी चळवळींमध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतलेला होता. पुढे मात्र ते आध्यात्मिक जीवनातच अधिक रममाण झाले. 1932 साली वयाच्या 18व्या वर्षीच त्यांना पंढरीच्या श्री पांडुरंगाचे सगुण रूपात दिव्य दर्शन लाभले. या सगुण साक्षात्कारानंतर मातुश्रींच्या आज्ञेने त्यांनी 1936 सालापासून आजन्म पंढरीची वारी पत्करली. सुरुवातीला 12 वर्षे खडतर अशी पडशीची वारी केल्यानंतर पुढे वैकुंठवासी केशवराव महाराज देशमुख यांच्या दिंडीतून ते जाऊ लागले. परमपूज्य श्री मामा हे श्रीमद टेंबेस्वामी महाराजांचे प्रत्यक्ष अवतारच असल्याने त्यांचा जन्मजात अधिकार त्रिकाल स्नान संध्या व त्रिकाल साधनेच्या बळाने अधिकच तेजस्वी झाला. मातुश्रींच्या प्रेरणेने आणि कृपेने ज्ञानेश्वरीची गोडी परमपूज्य श्री मामांना लागलेलीच होती. त्याबरोबरच मातुश्रींनी त्यांना ज्योतिष, आयुर्वेद, नाडी परीक्षा इत्यादी विद्यांमध्येही पारंगत केले. परमपूज्य श्री मामांना अलीगड विश्वविद्यालयाची आयुर्वेद वैद्यभूषण ही पदवी मिळालेली होती. मातुश्रींच्या आज्ञेने परमपूज्य श्री मामा विवाहबद्ध झाले, परंतु त्यांचे वैवाहिक जीवन अल्पायुषीच ठरले. मातुश्रींची इच्छा म्हणून त्यांचा तृतीय विवाह शकुंतला हुद्दार यांच्याशी झाला. त्यांना एक पुत्रही लाभला, पण दैवयोगाने सौ शकुंतला देखील लवकरच अल्पशा आजाराने देवाघरी गेल्या. त्यांचे परमपूज्य श्री मामांवर अत्यंत प्रेम आणि भक्ती होती. 1941 साली परमपूज्य श्री मामांची तयारी पाहून मातुश्रींनी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या परंपरेने आलेला दिव्य शक्तिपात अनुग्रह करून त्यांना कृतार्थ केले. लगेच 26 नोव्हेंबर 1941 रोजी मातुश्रींनी परमपूज्य श्री मामांच्या समोरच योगमार्गाने देह ठेवला. पुढे काही वर्षे परमपूज्य श्री मामांनी संसार केला, परंतु पत्नीच्या निधनानंतर 19 जून 1948 रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आज्ञेने त्यांनी गृहत्याग केला.
प्रथम आळंदीला जाऊन दर्शन घेऊन वारी पूर्ण केली. लगोलग ते द्वारकेला गेले. 48 सालापासूनच त्यांनी आपल्या श्रावण अनुष्ठानाला सुरुवात केली. पहिले अनुष्ठान श्री क्षेत्र बनेश्वर येथे झाले. नंतरची काही वर्षे नोकरीच्या निमित्ताने परमपूज्य श्री मामा राजकोटला राहिले. तेथे स्वामी दिगंबरजींबरोबर कैवल्यधाम आश्रमामध्ये राहून त्यांनी हठयोगाचा अभ्यास केला. वडिलांबरोबर लहानपणी हिमालय यात्रा व नर्मदा परिक्रमा झालीच होती. तीर्थयात्रांची मनस्वी आवड असल्याने परमपूज्य श्री मामांनी अनेक वेळा हिमालय यात्रा केल्या. अक्षरशः शेकडो वेळा आसेतू हिमाचल भ्रमण झाले. उत्तरायुष्यामध्येही साधकांसह भारतभर अनेक तीर्थयात्रा त्यांनी केल्या. श्री क्षेत्र द्वारका, प्रभास, गिरनार, नर्मदा परिक्रमा, अमरनाथ, चारधाम, गया, जगन्नाथपुरी, दक्षिणधाम, रामेश्वर, श्रीशैल्य, शृंगेरी, अय्यप्पा, तिरुपती, गाणगापूर, गोकर्ण, पशुपतीनाथ, नेपाळ इत्यादी अनेक स्थानांच्या यात्रा संपन्न झाल्या. यापैकी काही यात्रांचे त्यांनी लिहिलेले ओघवते अप्रतिम प्रवास वर्णन त्यांच्या तीर्थदर्शन या ग्रंथामध्ये संकलित केलेले आहे. दिगंबरजींबरोबरच्या पहिल्या हिमालय यात्रेत विष्णुप्रयागात स्नान करीत असताना परमपूज्य श्री मामांना श्री माऊलींचे विष्णू स्वरूपात दिव्य दर्शन झाले. तेव्हापासून त्यांची भविष्याची उर्मी मावळून ज्ञानेश्वरी हृदयी प्रकाशली. हृदयात प्रकटलेला बोध इतरांनाही मिळावा या भगवत इच्छेने अचानकच 1953 साली रामनवमीला त्यांचे पहिले प्रवचन झाले. त्यानंतर मात्र हा ज्ञानयज्ञ अक्षरशः लाखो आहुत्यांनी नित्य प्रज्वलितच राहिला. उभी हयात परमपूज्य श्री मामांनी लक्षावधी कीर्तने प्रवचने करून साधकांना बोध केला.
म्हणून श्रीराम शक्ती कशी, ती कशी आहे?
श्री माऊलींच्या कृपेने त्यांची वाणी लेखणी अतिशय विलक्षण झालेली होती.
म्हणून श्रीमद भागवत आहे ना, ह्या भागवतामध्ये मध्ये मध्ये एक भजन असतं.
त्यांचे प्रवचन ही जणू अमृतानंदाची मेजवानीच असे.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ, मुकुंद विष्णू भगवन नमस्ते.
प्रचंड अभ्यास, अद्भुत अर्थ, नर्म विनोदी ओघवती भाषाशैली यामुळे त्यांची प्रवचने साधकांना, अभ्यासकांना अतिशय आवडत, बोधप्रद ठरत.
तर आमचे एक कुठे सांगायचं, पहिला चरण आहे ना, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे. याला सहज लहरी आलं त्या मला तुला कळलं का रे, भागवत सप्ताह नुकता झाला होता. म्हणाला श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, तो अर्थ कळला? म्हणलं काय देवाला नाव आहे, त्यात गूढार्थ आहे.
लक्षार्थ निराळा, शब्दार्थ निराळा, वाक्यार्थ निराळा आणि स्थूल अर्थ निराळा. लक्षार्थ फार निराळा आहे. तर म्हणजे तुला कळलं का? म्हणजे श्री आहे श्रीराम शक्ती, श्री याचा अर्थ शक्ती ही कशी आहे? तर कृष्ण आहे. हा, कृष्ण म्हणजे वक्र आहे, कृष्णाची वागणूक नेहमी वक्र, काळा, आत काळा बाहेर काळा. कृष्णाचं सबंध राजकारणी का आणि रामा सरळ सरळ धोपट का, जे चालले चालले रस्ता इकडे लागला माहित नाही. आणि कृष्ण म्हणजे काहीतरी कुटील करून ठेवणार, परिणाम चांगला पण काहीतरी करणार. म्हणून मी याला विचारला याला की राम अवतार अंश अवतार आणि कृष्ण पूर्ण अवतार हे काय गडबड आहे? तसं नाही म्हणाले. कृष्णाचं वागणं जे आहे त्याच्यात व्यभिचाराचे आळ आहे, त्यात चोरीचे आळ आहे, त्यात अमुक आहे, नाना, हे ज्याला खरं वाटत नाही, कृष्ण हा काही कुटील करत नाही असं ज्याला वाटतो तो भक्त पूर्ण असा अर्थ आहे. कृष्ण पूर्ण अवतार असं नाही, तो पूर्ण कृष्ण अंश अवतारच आहे. कारण इतकं होऊन गोंधळ होतो ना. मग कृष्णाने चोऱ्या केल्या आपल्या काय हरकत नाही, कृष्णाने व्यभिचार केला देवाने केला आपला काय हरकत आहे, वगैरे वगैरे आपण लावतो त्याला पद, पुष्ट लढतो. त्याने काय केलं नाही, त्याने व्यभिचार केलं नाही, त्याने चोऱ्या केल्या नाही, काय केलं नाही त्याने. असं ज्याला खरं कळलं तो भक्त पूर्ण भक्त असा.
1954 सालच्या वारीनंतर आपले स्नेही वैद्य मास्तर यांच्या आग्रहाखातर परमपूज्य श्री मामा सोलापूरला गेले. तेथे त्यांची भेट योगीराज श्री वामनरावजी गुळवणी महाराजांशी झाली. त्याचवेळी मातोश्रींच्या भाकितानुसार त्यांना दिव्य अनुभूती आली. या धेनूचे म्या वासरू अशा ओढीने परमपूज्य श्री मामा श्री महाराजांना शरण गेले. श्री महाराजांनी श्री गुरुपौर्णिमेच्या शुभदिनी परंपरेचा दिव्य महामंत्र आणि दीक्षा गुरुत्वही देऊन परमपूज्य श्री मामांना सनाथ केले. श्रीमद टेंबेस्वामी महाराजांच्या आज्ञेने श्री महाराजांनी परमपूज्य श्री मामांना श्री क्षेत्र कुरवपूरला अनुष्ठानासाठी पाठविले. या अनुष्ठानामध्ये त्यांना भगवान श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचे दिव्य दर्शन व पादुका प्रसादही लाभला.
या अनुष्ठानानंतर श्री महाराजांनी त्यांना दक्षिणधाम, अष्टविनायक, काशी, गया इत्यादी यात्रांना पाठवले. पुढील 12 वर्षे प्रसाद वार्ता गुप्त ठेवा, तुमच्या करवी संप्रदाय विस्तार होणार आहे, आमचे पूर्ण आशीर्वाद आहेतच, असा दिव्य आशीर्वादही श्री महाराजांनी दिला. पुढे परमपूज्य श्री मामांना आपले परमगुरु श्री लोकनाथ तीर्थ स्वामी महाराज आणि परात्पर गुरु श्री शंकर पुरुषोत्तम तीर्थ स्वामी महाराजांच्या दर्शनाचा लाभ झाला. दोघांनीही भावी कार्यासाठी तोंड भरून आशीर्वाद दिले. दीक्षासमयीच दीक्षाधिकार मिळालेले असले तरीही 1961 सालापर्यंत परमपूज्य श्री मामा दीक्षा देत नसत. परमपूज्य श्री मामांची दिनचर्या आखीव रेखीव असे. पहाटे शौचमुखमार्जन झाल्यावर साधना, त्यानंतर स्नान, आन्हिक देवपूजा होई. त्यांची देवपूजा अतिशय देखणी असे. नीटनेटकेपणा, शिस्त, रेखीवपणा, सुंदर मांडणी याद्वारे त्यांची पूजा अप्रतिम होत असे. पूजा झाल्यावर नित्याचे वाचन, पारायण होई. प्रवासात देखील सोबत पादुका असत. त्यांची पूजा नियमाने होत असे. दुपारी स्वहस्ते स्वयंपाक करून प्रसाद भक्षण होत असे. त्यानंतर भेटायला आलेल्या साधकांबरोबर चर्चा, त्यांच्या अडचणींवर उपाययोजना सांगत. साधकांना औषधोपचार सांगितले जात. त्यांच्या भोवती साधकांचा अखंड गराडाच पडलेला असे.
कृपा सर्वावरी, ओ करी कृपा.
सायंकाळी स्नान संध्या होऊन बरोबर 6ला प्रवचन सेवा सुरू होई. प्रवचनानंतर पुन्हा साधकांशी चर्चा, शंका समाधान होत असे. परमपूज्य श्री मामा एकभुक्तच असल्याने रात्री जेवत नसत. उशिरापर्यंत साधकांशी चर्चा, वाचन लेखन होत असे. वैकुंठवासी देशमुख महाराजांनी दिलेल्या दृष्टांतानुसार त्यांची माडी परमपूज्य श्री मामांनी विकत घेतली आणि 19 एप्रिल 1971 रोजी श्री गुळवणी महाराजांच्या हस्ते उद्घाटन होऊन श्री ज्ञानेश्वरी निवास असे नामकरण झाले. येथेच परमपूज्य श्री मामांचा मुक्काम असे. तसेच श्री ज्ञानेश्वरी पारायणे, प्रवचन कीर्तन सेवा होत असत. मंगळवार ते शुक्रवार येथे प्रवचन सेवा होत असे व शनिवार ते सोमवार मुंबईमध्ये सेवा होई.
ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी, हरिपाठ, अमृतानुभव व चांगदेव पासष्टी या ग्रंथांचे वैकुंठवासी देशमुख महाराजांनी लिहिलेले सुलभ गद्य रूपांतरही परमपूज्य श्री मामांनी प्रकाशित केले.
सावळा विठ्ठल श्री हरी.
आचार्य अत्रे यांच्या विनंतीवरून परमपूज्य श्री मामा ज्ञानेश्वरीच्या प्रचार प्रसारासाठी 1973च्या श्रावणात इंग्लंडच्या दौऱ्यावर गेले. तेथे त्यांच्या प्रवचनांनी प्रेरित होऊन अनेकांनी गोमांस खाणे सोडले, ज्ञानेश्वरीचे वाचन सुरू केले. अनेकांना दीक्षाही झाल्या. श्री सद्गुरू गुळवणी महाराजांच्या आज्ञेने 1973 साली परमपूज्य श्री मामांनी विठ्ठलवाडी येथे जागा घेऊन माऊली आश्रम उभारला. माऊली हे संसार श्रांतांची शीतल सावलीच आहे, साधकांचे माहेर आहे, अभ्यासक उपासकांसाठी स्वर्गच आहे.
कैसे बोलू बोलू
परमपूज्य श्री मामांचे देवघर याच वास्तूमध्ये आहे. त्यांना लाभलेला दिव्य शिवलिंग प्रसाद येथेच स्थापित केलेला असून हजारो साधक येथे नित्यशः दर्शनाला येतात. परमपूज्य श्री मामांच्या श्री चरण पादुकांची देखील या जागी स्थापना केलेली आहे. माऊली शेजारी श्री गुरुकृपा वास्तूमध्ये परमपूज्य श्री मामांचे शेजघर आहे. या शेजघरात त्यांची कॉट, गादी व वापरातल्या वस्तू जतन करून ठेवलेल्या आहेत. माऊली आश्रमाबरोबरच देवांच्या आज्ञेने त्यांनी श्री ज्ञानदेव सिद्धबेट तपोवन ही संस्था स्थापन केली. भगवान श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या जन्मस्थानी त्यांचे आंतरराष्ट्रीय स्मारक उभारण्याचा परमपूज्य श्री मामांचा संकल्प होता. त्यासाठी त्यांनी अविरत कष्ट घेऊन शासनाकडून जमीन संपादित केली. त्यावर उभारायच्या प्रकल्पाचा संपूर्ण आराखडा, मॉडेलही त्यांनी स्वतः तयार करून ठेवलेले आहेत. भगवान श्री माऊलींच्या कृपेने हा महत्वाकांक्षी प्रकल्पही लवकरच साकारेल. साधक बोधाच्याही अंगाने तयार व्हावा या उद्देशाने परमपूज्य श्री मामांनी श्री वामनराज त्रैमासिक व श्री वामनराज प्रकाशनाची स्थापना केली. आज मितीस 190 ग्रंथ प्रकाशित करून श्री वामनराज प्रकाशन आपला रौप्य महोत्सव मोठ्या दिमाखाने साजरा करीत आहे. श्री ज्ञानेश्वरीच्या प्रचार प्रसारासाठी परमपूज्य श्री मामांनीच संत कृपा मासिकही सुरू केले.
परमपूज्य श्री मामा हे चतुरस्त्र, सिद्ध हस्तलेखक आणि उत्तम कवी देखील होते. त्यांनी प्रवासवर्णन, नाटक, महाकाव्य, चरित्र, स्फुटलेखन इत्यादी वाङ्मय प्रकारांचा सुयोग्य वापर करून प्रचंड ग्रंथसंपदा निर्माण केलेली आहे. ते उत्तम नाट्य दिग्दर्शक देखील होते. त्यांनी दिग्दर्शित केलेली अनेक नाटके व्यावसायिक रंगभूमीवर गाजलेली आहेत. परमपूज्य श्री मामा हे एक कुशल संपादकही होते. भगवान श्री दत्तप्रभूंच्या आज्ञेने त्यांनी श्री गुरुचरित्राची सर्वजन सुलभ अशी संपादित प्रत तयार केलेली आहे. या संक्षिप्त श्री गुरुचरित्राच्या 4 आवृत्त्या हातोहात संपलेल्या असून भाविकांचा फार मोठा प्रतिसाद या ग्रंथाला लाभलेला आहे. श्री दत्तप्रभूंच्या लीलांवर आधारित 77 कडव्यांचे श्री दत्त भावांजली हे एक वैशिष्ट्यपूर्ण आणि प्रासादिक असे महाकाव्य त्यांनी रचलेले आहे.
जगद्वंद्य अवधूत निरंजन दत्तात्रेय तुम्हीच ना, अनन्य भावे शरण मी आलो, भवभय वारण तुम्हीच ना. जगद्वंद्य अवधूत युगायुगी निज भक्त रक्षणा, अवतरता प्रभु तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा, अवतरता प्रभु तुम्हीच ना. बालोन्मत्त पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. जगद्वंद्य अवधूत निरंजन दत्तात्रेय तुम्हीच ना. अनन्य भावे शरण मी आलो, भवभय वारण तुम्हीच ना.
त्यांनी वेळोवेळी विविध नियतकालिकांमधून लिहिलेल्या लेखांचेही ग्रंथ आज मितीस श्री वामनराज प्रकाशनाने प्रकाशित केलेले आहेत. हे अत्यंत प्रासादिक आणि विलक्षण असे अक्षरसंचित अनेक अभ्यासक आणि उपासकांचे साधना पाथेय ठरलेले आहे. सर्व साधक एका छत्राखाली असावेत या उद्देशाने परमपूज्य श्री मामांनी श्रीपाद सेवा मंडळ या संस्थेचा संकल्प केला होता. आज त्यांच्याच प्रेरणा आणि आशीर्वादांनी ही संस्था जगभरातील 300 पेक्षा जास्त केंद्रांच्या माध्यमातून आध्यात्मिक आणि सामाजिक सेवा कार्य करीत आहे.
परमपूज्य श्री मामांनी अनेक अनुष्ठाने केली. श्रावण अनुष्ठान, अधिक मास अनुष्ठान, श्री दत्त माला मंत्राची 12 पुरश्चरणे, तसेच महारुद्र, नवचंडी, गणेशयाग, विष्णुयाग, शतचंडी, सहस्रचंडी, अतिरुद्र इत्यादी अनेक यज्ञ केले. श्री नृसिंहवाडी येथे 1984 मध्ये झालेला अतिरुद्र स्वाहाकार फारच भव्य दिव्य प्रमाणात झाला. या यज्ञाच्या अवभृत स्नानाच्या मिरवणुकीत योगीराज श्री गुळवणी महाराज सदेह प्रकट झाले होते. या प्रसंगी समस्त वाडीकर नागरिकांतर्फे मानपत्र देऊन परमपूज्य श्री मामांचा सत्कार करण्यात आलेला होता. परमपूज्य श्री मामांचे अनेक संत सत्पुरुषांशी स्नेहसंबंध होते. त्यांचे एकमेकांवर अतिशय प्रेम होते. पूजनीय अवधूतानंद महाराज, पूजनीय मंगल स्वामी, पूजनीय पंडितजी महाराज, पूजनीय विष्णुदास महाराज, पूजनीय धुंडा महाराज देगलूरकर, पूजनीय दत्त महाराज कवीश्वर, पूजनीय श्रीधर स्वामी, पूजनीय गोविंद काका उपळेकर महाराज, पूजनीय स्वामी स्वरूपानंद, पूजनीय नाना महाराज तराणेकर, पूजनीय साईराम बाबा, पूजनीय महात्मा पाटील महाराज, पूजनीय हरिकाका यमकनमर्डी, पूजनीय रोटीथोर महाराज, पूजनीय दासराम केळकर महाराज, पूजनीय राधे राधे महाराज, पूजनीय भाईनाथ महाराज कारखानीस, पूजनीय शिवोमतीर्थ, स्वामी विमलानंद तीर्थ, पूजनीय देवबाप्पा जोशी, पूजनीय स्वामी अमलानंद, पूजनीय भाऊसाहेब आंबेकर, पूजनीय दादा महाराज देशपांडे, पूजनीय दादासाहेब बडकुद्री इत्यादी अनेक सत्पुरुषांचे परमपूज्य श्री मामांवर निरतिशय प्रेम होते. पूजनीय आनंदमयी मातर परमपूज्य श्री मामांना थोर भगवत विभूती म्हणून नमस्कार करीत. हजारो साधकांना दीक्षा देऊन कृतार्थ करणाऱ्या आणि सारे जीवन सद्गुरू सेवेला, समाजसेवेला समर्पित करणाऱ्या परमपूज्य श्री मामांचा अमृत महोत्सव सर्व शिष्यांनी मिळून साजरा करण्याचे ठरवले. 25 जून 1988 ते 25 जून 1989 दरम्यान हे अमृत महोत्सवी वर्ष थाटामाटाने साजरे झाले. मुंबई, नागपूर, बेळगाव, पणजी, कराड, पंढरपूर, कोल्हापूर, डोंबिवली, सांगली, भिलई, पुणे इत्यादी ठिकाणी भव्य सत्कार समारंभ झाले.
प्रवचने, व्याख्याने, सत्कार, रौप्यतुला इत्यादी भरगच्च उपक्रमांनी हजारो साधक सद्भक्तांच्या उपस्थितीत हे कार्यक्रम संपन्न झाले. अनेक संत सत्पुरुषांनी या कार्यक्रमांना आवर्जून उपस्थित राहून परमपूज्य श्री मामांवरील आपले प्रेम प्रकट केले. अमृत महोत्सवाच्या निमित्ताने पैल मेरूच्या शिखरी, कैवल्य लेणे, अमृतकण आणि कौस्तुभ हे चार गौरव ग्रंथही प्रकाशित झाले. आता परमपूज्य श्री मामांना पैलतीराची ओढ लागलेली होती. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अनुज्ञेने त्यांनी देह ठेवण्याचा निर्णय घेतला. अनेकांना तशी पूर्वसूचनाही त्यांनी दिलेली होती. अगदी शेवटच्या गडबडीत त्यांनी हेळवाक येथे श्री दत्त मंदिर उभारले. या प्राचीन तपोभूमीवर श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे मंदिर असून श्री दत्त आश्रमही स्थापन झालेला आहे. याच ठिकाणी परमपूज्य श्री मामांचे नामसमाधी मंदिर उभारलेले आहे. श्रीपाद नवमी दिनांक 20 मार्च 1990च्या उत्तर रात्री परमपूज्य श्री मामांनी आपल्या नश्वर देहाची खोळ सांडली. लाखो साधकांचा मायबाप हरिचरणी पूर्ण विसावला. अक्षरशः हजारो साधक सद्भक्तांच्या उपस्थितीत परमपूज्य श्री मामांची महायात्रा निघाली होती. परमपूज्य श्री मामांनी आपल्या हयातीतच संप्रदायाची संपूर्ण जबाबदारी आपले उत्तराधिकारी परमपूज्य सौ शकुंतलाताई आकटे व परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे यांच्यावर सोपवली होती. त्यांनी वेळोवेळी करून ठेवलेल्या मार्गदर्शनानुसार परमपूज्य श्री दादा व परमपूज्य सौताईंनी परमपूज्य श्री मामांच्या कार्याचा जगाच्या पाचही खंडांमध्ये प्रचंड विस्तार केलेला आहे. श्रीपाद सेवा मंडळाचाही प्रचंड विस्तार झालेला असून भारतामध्ये पुणे, श्री दत्तधाम हेळवाक, आंबेरी माणगाव, नागपूर, आळंदी, जळगाव जामोद इत्यादी ठिकाणी भव्य प्रकल्प उभे राहिलेले आहेत. परमपूज्य सौताई व परमपूज्य श्री दादा अथकपणे भारतात व परदेशातही दौरे, शिबिरे, भक्तियात्रा परंपरेचे उत्सव, ग्रंथ प्रकाशने यांच्या माध्यमातून साधकांचे प्रबोधन करीत असतात. महायोग्यांचेही सम्राट असणाऱ्या परमपूज्य श्री मामांचे समग्र जीवनदर्शन मोठे विलक्षण आहे.
अथांग महासागर आपल्या ओंजळीत सामावणे अशक्यच असते, परंतु त्या महासागराच्या दर्शनाने, तीर्थप्राशनाने अंतर्बाह्य रोमांचित पुलकित होऊन भावगदगद अंतःकरणाने नतमस्तक होण्याचे सौभाग्यही विलक्षणच म्हणायला हवे. आज परमपूज्य श्री मामांचे हे अद्भुत जीवन दर्शन पाहून भगवान श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दात त्यांच्या श्रीचरणी प्रार्थना करून तेथेच विसावूया. म्हणून त्रिभुवनी तू एक, तुझ सारिखा नाही आणीक, तुझा महिमा अलौकिक नेणिजे वानू. जी काय एक तू नवसी, कवणे ठाई नससी, हे असो जैसा आहासी तैसिया नमो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.